या ठिकाणी ज्या भूमिकेसाठी आलेलो होतो, आपण सुरुवातीपासून इत्थंभूत ह्या सर्व प्रतिनिधींनी आपणाला जे हवं आहे, आपल्याला जे साध्य करायचं आहे, आपले जे हृदयात आहे ते सर्व आम्ही सविस्तर चर्चा केल्यानंतर मॅडमनी पण अगदी स्फूर्तीनं उत्स्फूर्तीनं त्यांनी सांगितले, मी बी तुमच्या कुटुंबातले तुमच्या न्यायाकासाठी मी बी तुमच्यासाठी एक पाऊल पुढं उभी आहे. आणि आम्हाला सविस्तर त्यांनी चर्चा केली. आपणा सर्व न्याय द्यायचा त्यांनी एकमेव धोरण घेतलेलं आहे. याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं मॅडमचं मनपूर्वक आभार मानतो.
मंडळाचे आभार.
आभार मानतो. मॅडमनी दोन शब्द
हे सगळे सगळे एकत्र आले, सगळे युनियनचे 3-4 युनियनचे लोक सगळे कामगारांसाठी एकत्र आले, हे बघून खरंच खूप खूपच आनंद झालाय. आणि जे कायद्यात जे बसतं त्या हिशोबाने आम्ही सहकार्य 100% करू.
धन्यवाद
आपलं जे ठरलंय ते सांगा ना, काय झालंय मुद्दा बरं का? मुद्दा असा आहे,
झालंय सगळे झालंय चर्चा.
आभार.
आज या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन मॅडम 5 माळ्यावरून पहिल्या माळ्यावर आलेत, ही मोठी गोष्ट आहे. आणि 5 माळ्यावर अत्यंत शांततेत आणि मुद्देसूद चर्चा झालेली आहे. ज्याप्रमाणे आपण आतापर्यंत त्यांच्याकडे पत्रव्यवहार केलेला त्या सर्व प्रश्नांची उत्तरं योग्य प्रकारे त्यांनी दिलेली आहेत. आपले सर्व नेते ज्ञात आहे त्यांना सर्व कायद्याची वगैरे, त्या सर्वांचं समाधान झालेलं आहे. आणि पुढच्या ज्या काही कारवाई आहेत त्या मॅडम पूर्णपणे सक्षमपणे करणार आहेत असं त्यांनी सांगितले. आपण सर्व या गोष्टीला समाधानी आहोत. आपल्याला जागा मिळणार आहे आणि बांधकाम करून सुद्धा बोर्ड लवकरच देईल. त्यासाठी असणाऱ्या अडचणीचं देखील त्यांनी आपल्याकडे मांडणी केलेली आहे. येणाऱ्या 29 तारखेला उपोषण होणारच आहे आणि त्या उपोषणामध्ये या अडचणीचा आपण सर्व त्या ठिकाणी शासनाकडे मागणी करून त्यांच्या अडचणी दूर करण्याचा आपण प्रयत्न करू.
बहुसंख्येने उपस्थित हो, जाधव साहेब. कामगारांचे आभार माना.